आपला माणदेश हा कायम दुष्काळानं पुजलेला, मात्र याच दुष्काळी माणदेशात मार्डीच्या किरण पोळ यांनी यशस्वी डाळिंब शेतीचं पीक अं, घेऊन दाखवलंय. त्यांनी जी अं, कष्ट केलं आणि त्यांची जी यशोगाथा आहे, आज त्यांना अं, तीनशे पाच रुपयानं डाळिंब अं, त्यांचं गेलेलं आपल्याला ऐकायला मिळालं आणि त्यानुसार त्यांच्याशी चर्चा करण्यासाठी आणि त्यांच्या या अं, कष्टाचं फळ त्यांना मिळालेलं आहे आणि याच विषयी त्यांच्याकडून जाणून घेण्यासाठी आपण आज मार्डी गावात आलेलो आहोत.
की अं, तुम्ही जी आता डाळिंब बाग घालवली ती कुठल्या पद्धतीची डाळिंब आहे सध्या आपल्याकडे?
रेग्युलर भगवा,
बरोबर.
रेग्युलर भगवा
त्याची लागण कधी केली होती काय?
आपण केली दोन हजार एकोणीस.
किती क्षेत्रात लागण केली आणि किती रोपं लावली होती?
आता हे टोटल दीड एकर क्षेत्र आहे, त्यात आपली पाचशे झाड आहेत. पाचशे मधले आता आपण दोनशे ऐंशी झाडाचं फळ घेतो.
म्हणजे जोपासना कधी के- कशी केली तुम्ही?
जोपासायला आता पहिले दोन वर्ष तर काय रोप लावल्यापासून रेग्युलर औषधं वगैरे असते ते, पण जास्त करून बाग आपण पानगळ केल्यानंतर तर जास्त औषधं वगैरे.
आता आपल्याकडे सगळीकडे तेलाचा प्रादुर्भाव होता, मग त्यातनं तुम्ही अं, त्याच्यावरती कंट्रोलिंग यासाठी काय केलं किंवा?
स्प्रे फवारणी आठवड्यात दोन वेळा असायची.
कुठले कुठले औषध होते त्यात?
त्या स्प्रेमध्ये आपली जैविक किंवा जैविक तर वापरलीच काही गोष्टी, पण जास्त करून बॅक्टेरियासाठीच वापरले.
आता तुम्ही सुशिक्षित दिसताय, पण अं, शेतीकडे वळण्याचं काय कारण?
नाही, एक इच्छा होती आपल्याला, म्हणजे ह्या रानात आम्ही पिकच घ्यायचो, पण एक इच्छा होती की डाळिंब करायची म्हणून. तर मला पण बरेच लोक म्हणले की होणार नाहीत, ह्यात पण कष्ट आहे, पण आहेच कष्ट तर आहेच, पण आणून दाखवलं, केलं.
आता पाण्याचं कसं काय केलंय?
आता पाण्याला विहीर एक आहे इथं, दुसरी एक विहीर तिकडं आहे. आता ही माझी पाचशे झाडं आहेत, आता माझ्या अजून एक हजार झाडांची लागण चालू आहे. टोटल दीड हजार झाडं होत्यात. फक्त दुष्काळात अडचण येते म्हणून आम्ही शेततळ एक बनवलंय, ते पण दाखवतो थोड्याने. एक एक कोटी पंचावन्न लाख लिटर त्याची कपॅसिटी आहे.
विहिरीला पाणी वगैरे कमी काय?
पाणी कमी येतच उन्हाळ्यात, त्यासाठीच आपण शेततळ करून ठेवलं.
हम्म.
आता डाळिंब घ्यायचं म्हटलं तर शेततळ हे पाहिजेच.
काय अंतर्गत पिकं वगैरे काय घेता काय?
सुरुवातीला घेतलं होतं एक वर्ष कांदा,
हम्म.
भांडवल बाहेर निघालं आणि मग परत बंद केलं, म्हणजे परत घेऊ पण नाही, नाहीतर परत त्याच्यावरचे सगळे रोगाचे प्रादुर्भाव ह्याच्यावर येतात.
सरासरी काय रेट मिळाला तुमच्या डाळिंबाला आता?
आता माझा टॉपचा जो मोठा माल होता तो मला तीनशे पाचने दिला आणि सरासरी दोनशे अठ्ठावन्न एकोणसाठ पडले.
हम्म. ओके. असा टोटल किती माल मिळाला?
साडेचार टन गेला दोनशे ऐंशी झाडात.
ओके. उत्पन्न एकूण काय?
उत्पन्न टोटल चार एक लाख धरून चालू.
हे एकूण उत्पन्न आता आम्ही बघतोय, तुम्ही सांगितलं तीनशे पाच रुपयानं दर मिळाला आणि सरासरी दोनशे अठ्ठावन्नच्या दरम्यान मिळाला.
हो.
हे सगळं करत असताना एकूण खर्चाचं अं, ताळमेळ कसा बसवला तुम्ही?
तर साधारण काय होतं, सुरुवातीला आपण ज्यावेळेस बागेचं नियोजन करतो, धरायची ज्यावेळेस आपण स्टार्ट करतो त्यावेळेस सुरुवातीला पहिल्यांदा कागद, ते कळक ही त्याचं म्हणजे ही इन्व्हेस्टमेंट होती. आता ही आपल्याला काय चार पाच वर्ष तर याला काय होत नाही. कागद पण तीन चार वेळा आपण बाग हे करू शकतो, धरू शकतो, तोपर्यंत कागद टिकतो. त्याची एक इन्व्हेस्टमेंट होऊन जाते. म्हणजे कागदाचा आणि कळकाचा बऱ्यापैकी खर्च राहतो आणि औषधं तर आहेच.
हम्म. अं, हे तोडणीला वगैरे मजुरांचं काय काय नियोजन?
तोडणीला खर्च नाही काय, म्हणजे मजूर असतात, तोडायला नाही काय वेळ लागत, पण हे बाकीच्या गोष्टीच जास्त आहे. म्हणजे छाटणी असते, बेड बांगलणं ही ती, त्याचाच जास्त खर्च राहतो.
होय का?
हम्म.
तरी सरासरी किती खर्च आला आणि आता उत्पन्नाच्या प्रमाणात अं, खर्च जास्त की उत्पन्न जास्त?
आता तसं बघायला गेलं तर डाळिंबीला म्हणजे आता दर चांगले आहेत म्हणून झालेत लोकांना पैसे, पण तसं बघायला गेलं तर डाळिंबात पैसे होतातच. म्हणजे साधारण आता मला पाचशे दोनशे ऐंशी झाडात दीड लाख रुपये खर्च आला.
आता तुम्ही सुशिक्षित असून ह्याकडे वळलाय, ह्या शेतीकडे वळलाय. आता तुम्ही सांगितलं की आवड होती त्याच्यामुळे एक अं, तुमचा विषय झाला, परंतु तुमच्यासारखे कित्येक तरुण आहेत जे की बेरोजगार आहेत, शेती असून ते शेतीकडे आज वळलेले नाहीत, त्यांना काय सांगाल?
माझं तर एवढंच म्हणणं आहे, म्हणजे शेतीकडे तर वळालं पाहिजे, पण हायटेक सगळ्या गोष्टी अवलंब केला पाहिजे. आणि तरुण आता शिकलेले आहेत, त्यामुळे त्यांना काय जास्त सांगण्याची गरज लागणार नाही.
किती लिटरचं शेततळ आहे?
हे टोटल एक कोटी पंचावन्न लाख रुपये.
अं, म्हणजे स्वतः पाडलंय की शासकीय अनुदानातनं काय?
नाही केलंय आपण, शासकीय अनुदान आपण घेतलंय
किती साली काय?
दोन हजार एकवीस ला. एक वीस ला आपण चालू केलं काम, एकवीस ला पूर्ण झालं.
कुठल्या योजनेतनं मिळाले
मागेल त्याला शेतकरी.
आणि अनुदान किती वगैरे राहते त्याचं?
त्याचं असं म्हणजे सव्वा लाख पर्यंत मिळतं अनुदान, म्हणजे खोदकाम आणि कागद असलं तर.
ह्या शेततळ्याचं पाणी अं, तुमच्या सगळ्या पिकाला पुरतंय?
हो, आरामात.
म्हणजे अं, पाऊस वगैरे जरी नाही झाला तरी?
पाऊस नाही झाला तरी एक पीक उन्हाळ्यापर्यंत एक घेऊ शकतो आपण.
ओके. आणि हे शेततळ अं, भरण्याचा सोर्स काय?
विहीर आहे एक पलीकडे, आता आपण डाळिंब गेली त्याच्या बाजूला एक विहीर आहे, तिथून पाईपलाईन आणली आणि खाली एक विहीर आहे, दोन ह्याचं येतं पाण्याला.
ओके. त्या विहिरीनं पाणी कमी आता असेल की?
आता उन्हाळ्यात आता अजून तर आहे चांगला, अजून एक महिन्यानी बऱ्यापैकी कमी यायला चालू होईल.
शेततळ्याची पाण्याची क्षमता किती आहे?
तेच एक कोटी पंचावन्न लाख.
पंचावन्न.
त्या बाष्पीभवनाचा वगैरे काय अं, पाण्यावर इफेक्ट?
बाष्पीभवनांनी पण एक साधारण अं, थोडाफार फरक पडतो पाणी.
हम्म, हम्म.
अं, उन्हाळ्यात आपल्याकडे टेम्परेचर जादा असल्यामुळे तर बऱ्यापैकी जास्तच.
म्हणजे अं, शेततळ्याचं क्षेत्र किती आहे टोटल?
टोटल याची लांबी दोनशे दहा फूट बाय एकशे दहा फूट आहे.
ओके.
बत्तीस फूट खोली.